नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि इकडं सकाळ सकाळ गुरं आणले ती टमाट्यात बांधायला. टमाटा सगळा सोडून दिलाय आणि सगळी गुरं बांधली ती आता दारा काढून. आणि आता घरी जायचंय. टमाट्यात चिमण चारा ती सर्व गवत आहे खायला गुरांना, टमाटे येते खायला आणि खाऊन टाकते ती सगळी गुरं. चला जाऊया आता घराकडं, मुलांचं शाळेचं आवरायचं आहे. 10:30 वाजल्या, जेवण ती झाली आणि इकडं कपडे धुवून टाकले ती. ऊन चांगलं बोललं आहे कडक, कपडे वाळते नाही. आणि आता पाणी भरून घ्यायचं आपल्याला. वाल फिरवते. वाजले त्या. आणि आता आलोय रानात. इकडं माळावर टमाट्याचं फाउंडेशन करायचं आहे, सुतळ्या तोडून घ्यायचे ते आणि रान रिकामं करायचं आपल्याला पटकन 2 दिवसात. त्याच्यामुळं आलोय आता काढायला. आता आम्ही काढून घेऊ सगळं फाउंडेशन आणि तारा सुतळ्या तोडून. काय होईन ते होईन आज दिवसभरात, तेवढं करून घ्यायचं आज काम. चला. सुरुवात केली आता कापायला आणि चला काढून घेऊ आता. तर इकडं अर्ध्या सुतळ्या कापून झाले ते, आता अर्ध्या राहिले ते आता. आणि आम्ही आता बसलोय पाणी प्यायला. पाणी पिऊन घेऊन परत अर्ध्या सुतळ्या कापायच्या ते. तर सुतळ्या कापायच्या अर्ध्या ठेवल्या आणि इथं ड्रिपा ओढून घ्यायला लागलोय. परत त्याच्यावर टमाटी पडल्यावर ड्रिपा ओढत नाही त्या, त्यामुळं आता इकडंच राहिलेले आहे उभे आहे ते तेवढ्या सगळ्या ड्रिपा ओढून घेऊ आता आणि मग राहिलेलं सुतळे तोडून घेऊया. वरच्या 1 वाजले ते आणि इकडं आपल्या सुतळ्या सगळ्या कापून झाले ते. आणि आता इळू काढून बाजूला टाकायचे ते, तारा आणि इळू साईडला काढून घ्यायचे ते. आणि तार आपल्याला खाली वडत नाही त्या कारल्याला. तर चला इळू काढून घेऊ आता.
ढीग घालायचे असं इळूचं आठ आठ ह्याचं, म्हणजे परत आपल्याला गोळा करायला त्रास होत नाही. त्याच्यामुळं ढीग घालून घेतो चार चार आठ आठ असं करून, दोन पातीचं एकाच ह्याच्यामध्ये, दोन बोताचं. तर चला काढून घेऊया आता इळू सगळं. दुपारच्या 2 वाजले ते, आपलं सगळं इळू काढून झाले ते आता. आता तारा खाली वाढायच्या, तारा पण सगळ्या रिकाम्या केले ते. आणि आता तारा खाली ओढून घ्यायची त्या खाली कारल्याच्या रानात. तर 3 वाजले त्या आणि इकडं काळ भंगार असा आबाळ आले आणि पाऊस पण यायला लागलाय बारीक चिरचिर. हे बघा, मल्चिंग पेपरवर पडलेला दिसतोय. आणि तारा वडून झाले ते आपल्या 9. आता इकडे राहिले त्या बाकीच्या. आणि पाऊस चांगलाच यायला लागलाय. आता गेले त्या जेवण आणायला दुपारचं. जेवण करून मग बाकीच्या तारा वडून घ्यायची ते. पण पावसाने काय राडा घातलाय, तारा वाढून देत नाही. चांगलाच पाऊस यायला लागलाय. मामा गेले तर गुरपान दावायला घेऊन. पाणी पेते नी गुरं आणि परत मग आणून बांधायची इकडं, नाहीतर घेऊन जाते ना चारायला. चांगलाच पाऊस टिपको मोठा मोठा यायला लागलाय. बघा, इकडे त्या मल्चिंग पेपरवर दिसतोय. चांगलाच पाऊस यायला लागलाय आता, टिपका चांगला मोठा आहे. तर त्यांनी जेवण घेऊन आले आता घरनं. जेवण करायचं आणि मग राहिलेल्या तारा ओढून घ्यायचे ते. 4 वाजल्या, जेवण झालं आणि परत आम्ही आता तारा वाढायला लागलो. तारा वडून घेऊ, तारा वाढावं लागते त्या सगळ्या. कारल्याला परत फाउंडेशन होईल. आणि इकडं आत्यान मामा चालले घरी. आता पोर येते नी, पोरांना जेवायला वाढायला. मामाने गुरं पाणी दावून जागेला बांधली, परत दुसरी जागा बदलून आणि घरी चालल्या ते आता. आत्या पण चालल्या आता. आणि आम्ही आता राहिलेल्या तारा ओढून घेतो, मग आम्ही पण घरी जायचंय. आणि कारल्यावर पाणी लावलंय, चांगलं ओलगार झालंय कारलं.
चला आता वडून घेऊया तारा. मुलं आले ते शाळेत आता घरी गेली. तर इथं तारा सगळ्या हातरून झाले ते आता. आणि आम्ही निघालो आता गुरं घेऊन घरी. गुरं घेऊन जायची आता जाताना. चला जाऊया. मामा आत्या मागाच गेली घरी. आणि आता जाताना गुरं घेऊन जातो घेऊन. आता 6 वाजले ते आणि इथं वैरण टाकले शरडांना आता.